मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये मंजू स्वतःला गोळी घालण्याचा प्रयत्न करते. तेवढ्या सत्याचे हृदय चोखी वाजायला लागतात, ते मशीन वाजायला लागतं आणि आता सत्या म्हणजे श्वास घ्यायला सुरुवात होते. तर आता मंजूला खूप आनंद होतो आणि मंजू खूप आनंदी होते आणि म्हणते की सत्या तू, अरे सत्या श्वास घ्यायला लागलाय आणि खूप मोठे मोठे ओरडायला लागते. म्हणत असते डॉक्टर लवकर या, डॉक्टर लवकर या. डॉक्टर पळत येतात आणि डॉक्टर आतमध्ये आल्यावरती डॉक्टर म्हणतात काय झालंय? तर मंजू म्हणते की अहो सत्या श्वास घ्यायला लागलाय. तर ते म्हणतात की आम्हाला माहिती नाही लागला तो श्वास घ्यायला, तुम्ही खोटं बोलू नका, कारण की आम्हाला माहिती ना सत्या श्वास घ्यायला कसा लागेल, आम्ही आत्ताच चेक करून गेलो आहे. तर आता ते म्हणतात की नाही नाही सत्या खरंच श्वास घ्यायला लागला आहे. तर आता ते बघतात तर सत्या खरंच श्वास घ्यायला लागलेला असतो. ते म्हणतात की खरंच सिस्टर हे शक्य नव्हतं पण शक्य झालं आहे, खरंच सत्या श्वास घ्यायला लागला आहे असं म्हणतात. तर ते म्हणतात की बापरे सत्या कसा श्वास घ्यायला लागला असेल काय माहिती. आणि ते मंजूला म्हणतात की तुम्ही बाहेर थांबा, आम्हाला थोडं त्यांना चेकअप करायचं आहे. तर आता ते मंजूला बाहेर जायला सांगतात आणि एक म जे मम्मी साहेबांत आहे त्यांना कळतं की सत्या बरा आहे, ठीक आहे. तर आता इकडं मम्मी साहेब त्या म्हणतात की बरं झालं माझा सत्या वाचलाय असं म्हणतात. तर आता इकडं बाहेर येतात, मंजू बाहेर येते आणि चित्रकारांजवळ जाऊन बसते आणि म्हणते की पप्पा आपला सत्या बरा होईल ना हो लवकर? तर चित्रकार म्हणतात की हो गं मंजू, तू काळजी करू नको, अगं लवकर बरा होईल. आणि हे बघ मंजू, मी तुला समजून घेऊ शकतो, मला हे सगळं कळतं, पण हे बघ मंजू, हे सगळं खरंच कसं घडलंय ना मलाच काही कळत नाहीये, तुझ्या हातून असं कसं काय घडू शकतं, कारण की काही चूक नसताना तू सत्याला अशी शिक्षा नाही देऊ शकत. अगं कोणत्या बाईला वाटेल आपल्या नवऱ्याला गोळी मारावी, पण हे सगळं काहीतरी झालं आहे चुकून असं म्हणत असतात. तर आता इकडं ज्या मम्मी साहेब आहेत त्या खूप रडत असतात आणि त्या बघतात तर इकडं मंजू असते. मंजूला बघून त्यांना खूप राग येतो आणि त्या मंजूकडे येतात आणि मंजूचा हात धरतात आणि तिला ओढत ओढत बाहेर घेऊन येतात आणि तिला बाहेर लोटून देतात आणि खाली पाडतात. म्हणतात की अजिबात आतमध्ये यायचं नाही आणि हॉस्पिटलचा दरवाजा लावून घेतात. तर मंजू इकडे बाहेर खूप रडत असते, एकटीच रडत बसते. तेवढ्यात तिथे आई आणि अमृता पळत येतात आणि म्हणतात मंजू अगं काय झालं सत्यजित रावांना, आणि रडायला लागतात. त्यानंतर आम्हाला सत्यजित रावांना भेटायचं. तर ती मंजू म्हणते चला तुम्हाला आतमध्ये नेते. तेवढ्यात मम्मी साहेब दरवाजाला हे करतात आणि म्हणतात की तुमच्यातली एक जण जरी आतमध्ये आली ना तर बघा एकीला सोडणार नाही मी, अजिबात एकीनं पण सुद्धा आतमध्ये यायचं नाही असं म्हणते. तर आता लगेच म्हणते की आता काय करायचं, कसं जायचं? तर आता मम्मी साहेबांचा माणसं ते बाया ते राहतात त्या मम्मी मंजूला आणि त्या यांना काढून देतात आणि म्हणतात अजिबात आतमध्ये यायचं नाही, यांना काढून द्या रे इथून, आणि त्यांना काढून देण्याचा प्रयत्न करतात. तर आता इकडं डॉक्टर चित्रकारांना येऊन सांगतात की सत्यजित रावांची तब्येत एकदम ठीक आहे, आता आम्ही त्यांना I C यूमध्ये घेतो, ते श्वास घ्यायला सुरुवात केली आहे त्यांनी असं म्हणतात. आणि आता इकडं जी मंजू आहे तिला त्या मम्मी साहेब घरी काढून देतात. अमृता त्या घरी येतात आणि मंजू बसते. तर आता अमृतामध्ये पाणी आणते, अमृता मंजूला पाणी आणून देते आणि आता पाणी दिल्यावरती आता लगेच इकडं जी मंजू आहे ती खूप रडत असते. तेवढ्यात आमरीचा नवरा येतो आणि म्हणतो की असंच पाहिजे होतं. अहो वहिनी, तुम्ही मेवणीबाई किती फेमस झालाय तुम्हाला माहिती आहे का? अहो बघा किती फेमस झालाय तुम्ही टी व्हीवरती. आणि मंजूच्या टी व्हीवरती सगळ्या बे ब्रेकिंग न्यूज म्हणून बातम्या यायला लागतात. बघूया आता पुढील भागामध्ये आता नक्की काय घडणार आहे हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.